हॅलो, थोडा आवाज वाढवा ना, हे माईकचा आवाज वाढवा. हॅलो, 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 थोडा आवाज वाढवा. हॅलो, चेक, हॅलो, उभा राहा.
टाळ्या वाजवा.
अरे, आणि पुणे नगर जिल्ह्याचा नावलौकिक मिळवला. काटाच्या शनी टाळ्या वाजवा मंडळी, टाळ्या. धन्यवाद. मन्याचं रेकॉर्ड मन्याच तोडतो. जवळेकरांचा मन्या झोपायला आलाय. हे शब्द आता कानावरती पडणार नाही. हे शब्द इतिहास जमा झाले तरी पण आठवणीच बाकी. मन्याच्या रूपाने आठवणी सर्वांच्या आठवणीमध्ये राहतील. पुणे नगर जिल्ह्यामधून ज्या बैलानं नावलौकिक मिळवलं, आपल्या मालकाचं ऋण पळण्याच्या माध्यमातून त्यांनी फेडलं, ज्याला खरोखर विठ्ठलाचा कृपा आशीर्वाद होता, अशा मैना बैलाच्या दसकिरी निमित्त न भूतो ना भविष्य असा परिवार या ठिकाणी बैलगाडा मन्याप्रेमींचा या ठिकाणी जमा झालेला आहे. म्हणून मन्याच्या बाबतीमध्ये प्रत्येक घाटामध्ये वेगवेगळ्या जुगलबंद्या असायच्या. काही टायमाला बलमा असेल, बंट्या असेल, काशी असेल, गुरु असेल, हिरा असेल, चिक्या असेल, एक एक जुगलबंदी राहिलेली, त्याच्या आयुष्यामधून एकच जुगलबंदी राहिलेली आहे. चिखलीच्या घाटामध्ये सर्वांच्या माध्यमातून, ग्रामस्थांच्या माध्यमातून असतील किंवा अशोकाबा लांडगे असतील, बाळासाहेब असतील आणि माणिकराव सांडभोर यांच्या माध्यमातून चिखली टाळगावच्या घाटामध्ये ज्यावेळेस बंट्याची आणि मन्याची जुगलबंदी झाली, मित्रांनो, तो घाट कधीच आतमध्ये आला नव्हता, परंतु या मन्यानी तो घाट काटा 12 सेकंद, 13चा घाट काटा 12 सेकंद आणला. अशी जुगलबंदी होणे नाही आणि असा मन्या परत होणे नाही. म्हणून मी पुणे नगर जिल्ह्यातून आलेल्या तमाम गाड्या मालकांच्या वतीनं, माझ्याकडे सांगण्यासारखं भरपूर आहे, परंतु मान्यवर जास्त असल्या कारणामुळं मी माझ्या अनाउन्सर परिवाराच्या वतीनं, माझ्या कुटुंबियांच्या वतीनं, सर्व मन्याप्रेमींच्या वतीनं या मन्याला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद.